नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतीय राजकीय व्यवस्था हा FYBAचा जो पेपर क्रमांक 1 आहे त्याची सुरुवात करणार आहोत. भारतीय राजकीय व्यवस्थेमध्ये आपल्याला संपूर्ण सत्रामध्ये भारताच्या राज्यघटनेचा अभ्यास करायचा आहे. भारताची राज्यघटना कशी आहे, भारताच्या राज्यघटनेमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत, याचा एक साधारण अभ्यास आपल्याला करायचा आहे. पण त्यापूर्वी एक त्याची पार्श्वभूमी म्हणून आपण राज्यघटना आणि त्यांचा अर्थ किंवा त्याचं स्वरूप नेमकं कशा पद्धतीचं आहे त्याची चर्चा करणार आहोत. जगात निरंकुश राज्यसत्तेला वेसण घालण्याचा जो निरंतर प्रयत्न दीर्घकाळ सुरू आहे त्यातूनच साधारणतः राज्यघटनांचा जन्म झाला. जगाच्या इतिहासाकडे जर आपण बघितलं तर राजेशाहीच्या विरोधामध्ये प्रजेनं अनेक ठिकाणी संघर्ष केलेला आहे आणि त्या संघर्षाची परिणिती ही संविधानं किंवा राज्यघटना निर्मितीमध्ये झालेली आपल्याला साधारणतः दिसते. आणि याच प्रक्रियेतून सांविधानिक शासन, ज्याला आपण म्हणतो घटनात्मक शासन, ते आकाराला आलं किंवा साकार झालं. सर्वंकष हुकुमशाही राजवटींपेक्षा या सांविधानिक शासनाचं वेगळेपण जर कशात असेल तर ते या शासनाच्या मर्यादितपणामध्ये असतं. सांविधानिक, ज्याला आपण घटनात्मक शासन म्हणतो, हे शासन माणसांचं नव्हे तर कायद्याचं असतं. म्हणजे कायद्याचं अधिराज्य ही संकल्पना जी आहे ती घटनात्मक शासनामध्ये अंतर्भूत आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्या कार्याच्या आणि अधिकाराच्या ज्या सीमारेषा असतात त्या सीमारेषा स्पष्टपणे आखून दिलेल्या असतात. त्यातली कार्यपद्धती जी असते त्याबाबतचे सविस्तर नियम असतात आणि अधिकार क्षेत्रांची काटेकोर आखणी करून दिलेली असते. कोणते निर्णय कोण घेऊ शकतो आणि कोणत्या बाबतीत कोणाला कारवाईचा अधिकार पोचतो याबाबतची स्पष्टता जी असते ती घटनेमध्ये साधारणतः असते. घटना किंवा संविधान हा देशाचा मूलभूत कायदा असतो. शासनकर्त्याच्या मनपूत कृती स्वातंत्र्यावरती लगाम घालणं हा घटनेचा एक मुख्य उद्देश असतो असं आपल्याला म्हणता येईल.
तसंच घटनेमध्ये शासक आणि जनता यांच्यातील संबंध स्पष्ट केलेले असतात. आता एखाद्या देशाला राज्यघटनेची काय आवश्यकता असते याचं साधं उदाहरण जर आपण बघितलं तर आपल्या घरामध्ये आपण सगळ्या गोष्टींची व्यवस्थित मांडामांड केलेली असते. एखाद्या घर जर तुम्ही डोळ्यासमोर आणलं, कुटुंब किंवा घर, तर तुमच्या असं लक्षात येईल की प्रत्येक गोष्टी जिथल्या तिथे मांडून ठेवलेल्या आपल्याला साधारणतः दिसतात. म्हणजे एक शिस्तबद्धता ज्याला आपण म्हणतो आपल्या जीवनाला, ती आपण लावून घेतलेली असते. म्हणजे घरात ओटी असेल, पडवी असेल, माझघर असेल, देवघर वेगळं असेल, स्वयंपाकाची खोली वेगळी असेल, झोपण्याची खोली वेगळी असेल. एक प्रकारची शिस्त माणसानं स्वतःला कुटुंबातच लावून घेतलेली आहे आणि शिस्तपूर्ण जीवन जगण्याची त्याची जी इच्छा आहे ती इच्छा ती अनादी काळापासूनची आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्या इच्छेचा परिपाक म्हणजेच एका अर्थानं राज्यघटना किंवा संविधान असं सुद्धा म्हणता येईल. हाच नियम जर आपण खेळाला लावला तर खेळाचे सुद्धा नियम असतात. कबड्डी असेल, आपले अगदी खो खो असेल किंवा अगदी लोकप्रिय ज्याला आपण म्हणतो क्रिकेटचा खेळ, तिथे सुद्धा नियम आहेत. दोन पंच असतात, दोन संघ असतात, त्यांची खेळाडू संख्या निर्धारित केलेली असते. रन्स कशा काढायच्या, नो बॉल म्हणजे काय, पायचीत कशाला म्हणायचं, चौकार कुठे म्हणजे कुठल्या रेषेच्या बाहेर चेंडू गेला म्हणजे 4 रन मिळणार, तो कसा गेला म्हणजे एक टप्पा पडून गेल्यानंतर 4 रन, डायरेक्ट गेला तर 6 रन. हे खेळाचे नियम जे आहेत ते नियम पाळले जातात आणि त्यातून खेळाचा आनंद लुटला जातो. तसंच राजकारणाच्या बाबतीत सुद्धा आहे असं आपल्याला म्हणता येईल, कारण राजकारणाचे सुद्धा नियम आहेत आणि राजकारणासाठी ठरवून दिलेले खेळाचे नियम म्हणजे राज्यघटना असं आपल्याला साधारणतः म्हणता येईल. आता राजकारण हा एक सुद्धा खेळ आहे. आपल्या देशाच्या राजकारणाकडे जर आपण बघितलं, दैनंदिन राजकारणाकडे, तर अनेक आरोप प्रत्यारोपाच्या फैरी या सातत्यानं झडत असतात आणि त्यातून सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यातलं राजकारण आकाराला येत असतं. आता हे राजकारण आकाराला येत असताना त्याचे काहीतरी नियम असणं गरजेचं असतं. जर ते नियम नसतील तर अराजक सदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि म्हणून राजकारणासाठी ठरवून दिलेल्या खेळाचे नियम म्हणजे राज्यघटना किंवा संविधान अशी आपण ढोबळ व्याख्या आत्ता करूयात.
आता संविधानाचे नेमके हेतू कोणत्या पद्धतीचे असतात, म्हणजे राज्यघटना कशासाठी निर्माण केली जाते? एक साधारणतः 2-3 हेतू आपल्याला राज्यघटनेचे किंवा संविधानाचे सांगता येऊ शकतात. एक म्हणजे शासनाचं अधिकार जे असतात ते मर्यादित करणं हा संविधानाचा मुख्य हेतू असतो. म्हणजे शासनकर्त्याला आपल्या लहरीनुसार किंवा आपल्या मर्जीनुसार वागता येता कामा नये, त्याच्यावर कोणाचा तरी अंकुश असला पाहिजे. तो अंकुश कोणाचा असला पाहिजे याविषयीचं सगळं जे विवेचन असतं ते राज्यघटनेमध्ये असतं आणि त्या दृष्टिकोनातून शासनाचा अधिकार मर्यादित करण्याचं उद्दिष्ट हे राज्यघटना पार पाडत असते. दुसरा हे संविधानाचा हेतू जो असतो तो म्हणजे नागरिकांच्या मूलभूत हक्कांचं संरक्षण करणं. म्हणजे प्रत्येक नागरिकाला आपलं रोजचं दैनंदिन जीवन जगण्यासाठी काही हक्क आवश्यक असतात आणि ते हक्क उपलब्ध करून देणं म्हणजे एका अर्थानं व्यक्ती विकासासाठीची जी परिस्थिती असते ती परिस्थिती राज्यानं उपलब्ध करून देणं म्हणजे त्याला हक्क देणं असं म्हटलं जातं. तर ते जे हक्क राज्याकडून दिले गेलेले असतात त्या हक्कांची हमी नागरिकांना जर असेल तरच एक चांगलं असं जीवन नागरिक जगू शकतात आणि त्यामुळे कोणीही कोणाच्या हक्कांचं म्हणजे उल्लंघन करणार नाही किंवा त्याच्यावरती कोणी अतिक्रमण करणार नाही, अशा प्रकारची रचना निर्माण करणं हा संविधानाचा किंवा राज्यघटनेचा हेतू असतो. आणि तिसरा हेतू स्पष्ट आहे तो म्हणजे सत्ताधीशांच्या मनपूतपणापासून देशाच्या राजकीय संस्थांना संरक्षण देणं. सत्ताधीश जर लहरीनुसार काम करायला लागले किंवा आपल्या मर्जीनुसार काम करायला लागले तर अराजक सदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते. मध्यंतरी कंगना राणावतचं जे प्रकरण झालं त्या प्रकरणामध्ये मुंबई महापालिकेची जी कारवाईची कृती होती ती कृती अशीच लहरीपणाची किंवा मनपूतपणाची साक्ष देणारी अशा पद्धतीची होती आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा मुंबई महापालिकेला आणि राज्य सरकारला त्या खटल्यामध्ये फटकारलं होतं. कंगना राणावत किती योग्य आहे आणि किती अयोग्य आहे हा भाग वेगळा, पण एखादी कृती करत असताना ती कृती आपण नियमानुसार करतो आहोत का, किंवा जे कायदे आपण केलेले आहेत तेच कायदे आपण धाब्यावर बसवत नाही ना, याचं भान राज्यकर्त्यांना निर्माण करून देण्याचं काम जे आहे ते राज्यघटना एका अर्थानं करते असं आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणून राज्यघटनेची आवश्यकता असते आणि म्हणून राज्यघटना हा देशाचा सर्वोच्च कायदा असतो असं जे मी मगाशी म्हणत होतो त्याचं कारण ते आहे की राज्यघटनेपेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही, मग ते राष्ट्रपती असतील किंवा पंतप्रधान असतील किंवा आणखीन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील. राज्यघटनेतला शब्द हा अंतिम आहे आणि तो जो अभिलेख आहे, ते जे रेकॉर्ड आहे तेच खरं सर्वश्रेष्ठ असेल, तोच आपल्या राजकीय जीवनाचा सर्वोच्च कायदा असेल असं साधारणतः म्हटलं जातं. आता संविधान ही जी संकल्पना आहे ही संकल्पना कॉन्स्टिट्यूशन या इंग्रजी संकल्पनेचा मराठी पर्याय म्हणून वापरली जाते. त्याला राज्यघटना असं सुद्धा म्हटलं जातं. तिचा वापर जो आहे तो इतिहास, वैद्यकशास्त्र, तत्वज्ञान अशा वेगवेगळ्या किंवा कायद्याच्या क्षेत्रामध्ये जास्त विषय म्हणजे ते हे जे काही विषय आहेत या सगळ्या विषयांमध्ये भिन्न अर्थानं तो वापरला जातो. आपल्या दृष्टीनं राज्यघटना किंवा संविधान याचा अभ्यास एक राजकीय प्रक्रिया म्हणून करणं जास्त महत्वाचं आहे. राजकारणासाठी ठरवून दिलेले खेळाचे नियम असं संविधानाचं कार्यात्मक स्वरूप असतं. शासनाचा कारभार सुरळीत तर चालावा, पण तो निरंकुश असता कामा नये याची दक्षता जी असते ती साधारणतः संविधानामध्ये किंवा घटनांमध्ये घेतली जाते असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्या दृष्टिकोनातून आपण राज्यघटनांकडे बघायचं आहे. आता राज्यघटनेची व्याख्या कशा पद्धतीने करता येऊ शकते? गिलख्रिस्ट यानं राज्यघटनेची जी व्याख्या केलेली आहे ती अशी आहे की शासनाची रचना आणि अधिकार तसेच ते अधिकार चालवण्याबाबतची सर्वसाधारण तत्वे निश्चित करणारे लिखित किंवा अलिखित कायदे म्हणजे घटना. आता शासनाची रचना आणि अधिकार आणि ते चालवण्याबाबतची सर्वसाधारण तत्व. आता शासन म्हणजे कोण? शासनाचे साधारणतः तीन विभाग असतात. एक कायदे करणारा विभाग ज्याला कायदे मंडळ असं म्हणतात. दुसरं कायद्याची अंमलबजावणी करणारा विभाग असतो त्याला कार्यकारी मंडळ असं म्हणतात. आणि तिसरा म्हणजे कायद्याचा अर्थ लावणारा जो विभाग असतो त्याला न्यायमंडळ असं म्हणतात. आता ही साधी शासनाची रचना, कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ, या शासनाच्या रचनेचे अधिकार आणि ते अधिकार चालवण्याबाबतचे सर्वसाधारण तत्व. म्हणजे कायदे मंडळाचे कोणते अधिकार आहेत, कार्यकारी मंडळाचे कोणते अधिकार आहेत, न्यायमंडळाचे कोणते अधिकार आहेत आणि ते एकमेकांना ओव्हरलॅप होत आहेत का, एकमेकांना छेद देत आहेत का कुठे, आणि छेद देत असतील तर मग त्यांची भूमिका काय असली पाहिजे, याबाबतचे सर्वसाधारण जे नियम लिखित किंवा अलिखित स्वरूपामध्ये तयार केलेले असतात त्यांना राज्यघटना असं म्हटलं जातं, असं गिलख्रिस्ट म्हणत होता. लॉर्ड प्राइसनं राज्यघटनेची जी काही व्याख्या केलेली आहे त्याच्यामध्ये तो असं म्हणत होता की राज्यघटना म्हणजे अशा नियमांचा संच की ज्यांच्या आधारे राज्याचं प्रशासन चालतं.
म्हणजे मगाशी जे मी म्हणत होतो की एखाद्या देशाच्या राजकारणासाठीचे जे काही नियम असतील, राजकारणाचा खेळ जो आहे त्या खेळाचे जे काही नियम आहेत त्या नियमांचा संच म्हणजे राज्यघटना किंवा संविधान. म्हणजे अशा नियमांचा संच की ज्याच्या आधारानं राज्याचं प्रशासन चालतं. आता राज्याचं प्रशासन कशाच्या आधारानं चालतं तर कायद्याच्या आधारानं चालतं. मग ते कायदे बनवणारा जो विभाग आहे तो कायदे, त्या कायद्यांची अंमलबजावणी करणारा जो विभाग असेल तो कार्यकारी मंडळ, आणि कायद्याचा अर्थ लावणारा जो विभाग आहे न्यायमंडळ. म्हणजे हे तीनही कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ यांच्या आधारानं राज्याचं किंवा देशाचं प्रशासन चालतं. अशा प्रशासनाचे जे नियम असतात किंवा त्या नियमांचा जो संच असतो त्याला राज्यघटना किंवा संविधान असं म्हणतात. आता संविधानाची कोणती वैशिष्ट्ये सांगता येऊ शकतात? एक म्हणजे संविधान हे लिखित किंवा निर्मित असतं किंवा अलिखित आणि उत्क्रांत किंवा विकसित ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीचं असू शकतं. म्हणजे याच्यामध्ये संविधानाचं वर्गीकरण ज्याला आपण म्हणतो ती वर्गीकरण त्याच्या आधारानं निश्चित होतात असं आपल्याला म्हणता येईल. दुसरं म्हणजे शासन जे आहे, आपल्या राज्यघटना जी आहे त्या राज्यघटनेमध्ये शासन आणि शासितांचे हक्क जे असतात ते नमूद केलेले असतात. म्हणजे राज्यकर्ते आणि जनता यांच्यातले संबंध जे आहेत ते संबंध राज्यघटनेमध्ये विशद केलेले असतात. आणि तिसरी गोष्ट जी महत्वाची आहे ती म्हणजे शासनाची रचना आणि त्याचे जे काही विविध विभाग आहेत त्या विभागांचे अधिकार आणि कार्य या राज्यघटनेमध्ये नमूद केलेली असतात किंवा ती ठरवून दिलेली असतात असं आपल्याला म्हणता येईल. सामान्यतः जर बघितलं तर लिखित राज्यघटना जी असते ती सर्वश्रेष्ठ मानली जाते. अमेरिका आणि स्वित्झर्लंड इथे राज्यघटनांचा जो दर्जा आहे तो सामान्य कायद्यापेक्षा वरचा आहे. एककेंद्री शासन जे असतं किंवा एकात्म शासन ज्याला आपण म्हणतो त्या एकात्म शासनापेक्षा संघराज्यात्मक शासनामध्ये संविधानाला अधिक महत्व असतं. तिथे संविधानाशी विसंवादी असलेले कायदे अवैध आणि म्हणून रद्दबातल ठरवण्याचा अधिकार जो असतो तो न्यायालयांना असतो. देशातील सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थितीचं प्रतिबिंब हे राज्यघटनेमध्ये किंवा संविधानामध्ये पडतं. त्यामुळे बदलत्या परिस्थितीनुसार बदल स्वीकारण्याची सोय राज्यघटनांमध्ये असावीच लागते. ती जर ती नसेल तर कालांतरानं राज्यघटना कालबाह्य ठरण्याचा आणि लोकांकरवी तिथलं शासन उलथून टाकलं जाण्याचा धोका हा जास्त असतो. म्हणजे एका अर्थानं ते संविधानवादाचं म्हणजे घटनावादाचं अपयश सुद्धा असू शकतं, कारण अराजकी परिस्थिती निर्माण होणं ही गोष्ट संविधानाला मान्य नाही. संविधान मगाशी मी म्हटलं तसं की शिस्तबद्ध अशा नियमांचा संच आहे. राजकारणाचा जो खेळ आहे त्या खेळाचे शिस्तबद्ध असे नियम जे आहेत ते नियम म्हणजे राज्यघटना किंवा संविधान असं आपण त्याला म्हणतो. आता संविधानाचे किंवा राज्यघटनांचे कोणकोणते प्रकार पडतात? साधारणतः वर्गीकरण जे आहे ते वर्गीकरण ढोबळ अशा पद्धतीने आपल्याला करता येऊ शकते. म्हणजे काही लेखकांनी संविधानाचे उत्क्रांत म्हणजे विकसित आणि निर्मित असे दोन भाग केलेले आहेत. उत्क्रांत संविधानं जी असतात ती इतिहासाची आपत्ती असतात आणि त्यांचं मूळ रूढी, परंपरा, पायंडे किंवा लोकाचार याच्यामध्ये असतं. राजकीय, सामाजिक, आर्थिक कारणांच्या क्रिया प्रतिक्रिया या संविधानांना साकार करण्यास कारणीभूत ठरलेल्या असतात. म्हणजे जे आणि उत्क्रांत संविधानाचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे इंग्लंड. इंग्लंडची राज्यघटना ही विकसित झालेली राज्यघटना आहे, उत्क्रांत पावलेली राज्यघटना आहे. काळाच्या ओघामध्ये राजेशाहीच्या विरोधामध्ये शेकडो वर्ष जो संघर्ष प्रजेनं केला त्या संघर्षाची परिणिती म्हणजे इंग्लंडची राज्यघटना आहे. त्यामुळे तिथे रूढी परंपरांना जास्त महत्व इंग्लंडमध्ये मिळालेलं आपल्याला दिसतं. या उलट निर्मित संविधानं जी असतात ती मानवानं विशिष्ट स्थळकाळाच्या संदर्भामध्ये बुद्धी पुरस्सर आणि जाणीवपूर्वक प्रयत्नांद्वारे घडवलेली असतात. त्यासाठी घटना परिषदेसारखी प्रातिनिधिक यंत्रणा नेमली जाते किंवा राज्यप्रमुख जो असतो तो स्वतःच आपल्या देशातील जनतेला संविधान बहाल करू शकतो. अमेरिकेचं संविधान हे निर्मित संविधानाचं उत्तम उदाहरण म्हणून आपल्याला सांगता येऊ शकतं की अनेक वसाहती एकत्र आल्या आणि त्यांनी अमेरिकेचं स्वातंत्र्य युद्ध छेडलं आणि त्यातून मग अमेरिकेला एक राज्यघटना जी होती ती मिळाली. ती पहिली राज्यघटना होती, निर्मित राज्यघटना. हे अमेरिकेची जगातली पहिली निर्मित राज्यघटना होती असं आपल्याला म्हणता येईल. संविधानाचे लिखित राज्यघटना आणि अलिखित राज्यघटना असे दोन प्रकार सुद्धा केले जातात.
पूर्णपणे लिखित किंवा पूर्णपणे अलिखित असं एकही संविधान जगामध्ये नाही. अलिखित संविधान असण्यासाठी प्रसिद्ध असलेला जो इंग्लंड आहे, त्या इंग्लंड या देशामध्ये 1215च्या मॅग्ना कार्टापासून 1832, 1867, 1884च्या सुधारणा कायद्यांपर्यंत अनेक कायदे, अनेक घोषणापत्र आणि अनेक अनेक आदेश असे आहेत की ज्यांना घटनात्मक प्रतिष्ठा लाभलेली आहे. म्हणजे इंग्लंडची राज्यघटना मगाशी मी म्हटलं त्या पद्धतीनं की ही उत्क्रांतवादी राज्यघटना, विकसित राज्यघटना आहे. त्यामुळे तिथे काही गोष्ट काही लिहून ठेवलेलं नाहीये फारसं. जसं भारताच्या राज्यघटनेमध्ये लिहून ठेवलंय, भारताची मूळ राज्यघटना जी आहे त्याच्यामध्ये 395 कलम आहेत. तसं कोणी म्हटलं की इंग्लंडच्या राज्यघटनेमध्ये किती कलम आहेत तर नाही सांगता येणार. पण म्हणून सगळ्याचा सगळा भाग इंग्लंडच्या राज्यघटनेतला अलिखित आहे अशातला भाग नाहीये. तिथे काळाच्या ओघामध्ये जे कायदे प्रस्थापित झाले आणि त्यांना घटनात्मक जी प्रतिष्ठा लाभली त्यातनं ती राज्यघटना निर्माण झाली किंवा तिथली राजकीय व्यवस्था आकाराला आली असं आपल्याला म्हणता येईल. त्याचप्रमाणे अमेरिकेमध्ये जरी लिखित संविधान असलं तरी शेकडो रूढी परंपरा पायंडे राज्यकारभारामध्ये प्रभावी ठरतात. सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी केलेल्या नवनव्या इंटरप्रिटेशनद्वारे संविधानाचे शब्द जे असतात ते मूळ स्वरूपात जरी कायम असले तरी त्याच्या अर्थामध्ये मात्र कमालीची तफावत घडून आलेली आहे. म्हणजे असं सुद्धा होतं की लिखित संविधान जरी असली तरी त्याचे अर्थ जे असतात ते काळानुरूप बदलत जातात. त्यामुळे हे वर्गीकरण जे आहे ते तसं म्हटलं तर अवास्तव, अशास्त्रीय आणि भोंगळ असं असतं. म्हणून मी मगाशी म्हणत होतो की हे जे आपण संविधानाचे प्रकार म्हणतो हे ढोबळ आहेत. म्हणजे एक साधारणतः राज्यघटना म्हणजे काय हे कळून येण्यासाठी राज्यघटनांचे प्रकार आपण म्हणू शकतो की बाबा हा ही ही या प्रकारातली राज्यघटना आहे. म्हणजे लिखित राज्यघटना ही लिहून ठेवलेली असते, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये नोंदवून ठेवलेल्या असतात असं आपल्याला म्हणता येईल. आणखीन एक प्रकार राज्यघटनेचा असतो तो म्हणजे परिवर्तनीय आणि परिदृढ राज्यघटना. म्हणजे दोन प्रकार त्याच्यामध्ये आहेत. परिवर्तनीय म्हणजे लवचिक राज्यघटना आणि परिदृढ राज्यघटना म्हणजे ताठर राज्यघटना. आता राज्यघटना हा काही अमरत्वाचा पट्टा घेऊन निर्माण केलेला दस्तऐवज नव्हे. त्याच्यामध्ये वेळोवेळी बदल करावे लागतात. जशी परिस्थिती बदलेल तशा पद्धतीनं त्याच्यामध्ये बदल करावे लागतात. त्यामुळे जिथे सामान्य कायद्याला श्रेष्ठत्व प्राप्त झालेलं आहे तिथे राज्यघटना म्हणजे अतिशय वेगानं बदलत जाताना दिसते. उदाहरणार्थ इंग्लंड सारखं राज्य आहे की जिथे सामान्य कायदा हा महत्वाचा मानला जातो, सामान्य बहुमतानं कायदे केले जातात पार्लमेंटच्या माध्यमातून, त्यामुळे तिथे आज होणारा कायदा उद्या रद्दबातल ठरू शकतो. म्हणजे इतकी लवचिकता, इतकी परिवर्तनीयता जी आहे ती इंग्लंडच्या राज्यघटनेमध्ये आहे. पण काही राज्यघटना अशा आहेत की ज्या लिहून ठेवलेल्या असतात की एका विशिष्ट काळामध्ये त्या तयार केलेल्या असतात. उदाहरणार्थ भारताची राज्यघटना 1946 ते 1949, 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस एवढा कालावधी लागला भारताची राज्यघटना तयार होण्यासाठी. त्यामुळे 1950च्या पार्श्वभूमीवरती लिहून ठेवलेली राज्यघटना 2020 मध्ये जेव्हा आपण त्याचा अभ्यास करू किंवा आपण म्हणतो की ती जशीच्या तशी लागू करणं अशक्य असतं, कारण मधला काळ बराच गेलेला असतो. अशा वेळेला त्याच्यामध्ये दुरुस्ती करणं गरजेचं असतं. लिखित राज्यघटनेमध्ये ती राज्यघटना कशा पद्धतीनं दुरुस्त करता येईल याची पद्धती सुद्धा सांगितलेली असते. त्यामुळे ती पद्धती कशी आहे, ती किती लवचिक आहे आणि किती ताठर आहे याच्यावरती राज्यघटनेचा जो एक प्रकार आहे परिदृढ किंवा ताठर राज्यघटना आपण म्हणतो ते ठरतं. अमेरिकेची राज्यघटना ताठर राज्यघटना आहे, परिदृढ राज्यघटना आहे. का परिदृढ आहे? कारण तिथे राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करण्याची पद्धती सोपी नाहीये. अमेरिकेमध्ये राज्यघटनेमध्ये जर दुरुस्ती करायची असेल तर अमेरिकेच्या कायदे मंडळामध्ये 2/3 बहुमत आवश्यक आहेच, शिवाय निम्म्यापेक्षा जास्त घटक राज्यांची तिथे त्या घटना दुरुस्तीला मान्यता असावी लागते. आणि म्हणून अमेरिकेमध्ये राज्यघटना बदलणं सोपं नाहीये, तितकं सोपं नाहीये. कारण का, अमेरिकेमध्ये केंद्र सरकारमध्ये एका पक्षाचं सरकार असेल तर राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची सरकार सत्तेवरती असलेली आपल्याला दिसतात. आपल्यासारखं नाही, भारतामध्ये एकदा लाट आली की केंद्रात एका ज्या पक्षाचं सरकार असतं त्यांना राज्यामध्ये विशेषतः बहुमत देण्याकडे जनतेचा कल राहिलेला आहे. तसं अमेरिकेमध्ये घडताना आपल्याला दिसत नाही. त्यामुळे अमेरिका ही ताठर राज्यघटनेचं उदाहरण आहे. अमेरिकेमध्ये गेल्या 300 वर्षामध्ये फक्त 37 घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत. आता हे झाले दोन प्रकार, परिवर्तनीय राज्यघटना आणि अपरिवर्तनीय किंवा परिदृढ राज्यघटना. भारताची राज्यघटना ही अंशतः परिवर्तनीय आणि अंशतः परिदृढ आहे. आता अंशतः परिवर्तनीय आणि अंशतः परिदृढ म्हणजे काय, की भारताच्या राज्यघटनेमध्ये तीन प्रकारे घटना दुरुस्ती करता येते. एक म्हणजे साध्या बहुमताने घटना दुरुस्ती करता येते, दुसरं म्हणजे संसदेच्या विशेष बहुमताने घटना दुरुस्ती करता येते, आणि तिसरं म्हणजे संसदेचं विशेष बहुमत अधिक निम्म्यापेक्षा जास्त घटक राज्याची मान्यता. म्हणजे काही घटना दुरुस्त्या या संसदेमध्ये उपस्थित असलेल्या सभासदांच्या साध्या बहुमतानं मंजूर होतात. इतकी लवचिकता किंवा परिवर्तनीयता ज्याला आपण म्हणतो ती भारताच्या राज्यघटनेमध्ये आहे. तर काही राज्यघटना दुरुस्त्या ज्या आहेत त्याला संसदेची म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेच्या बहुमताची गरज असते आणि काही राज्यघटना इतक्या कठीण आहेत घटना दुरुस्त्या की त्याला संसदेचं विशेष बहुमत शिवाय निम्म्यापेक्षा जास्त घटक राज्याची मान्यता गरजेची असते. आणि त्यामुळे तिसरी पद्धती जी भारताच्या राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करण्याची आहे ती अतिशय कठीण किंवा ताठर अशा पद्धतीची असलेली आपल्याला दिसते. त्यामुळे भारताची राज्यघटना ही अंशतः परिवर्तनीय आहे आणि अंशतः परिदृढ असलेली आपल्याला साधारणतः दिसते. म्हणजे हा जर आपण एकंदर हे जी वैशिष्ट्य आहे राज्यघटनांची ती जर बघितली तर मग भारताच्या राज्यघटनेचं स्वरूप नेमकं कशा पद्धतीचं आहे ते आपल्या लक्षात येऊ शकतं. आणि मग म्हणजे पुढच्या भागामध्ये जेव्हा आपण भारताच्या राज्यघटनेचा विचार करणार आहोत, कारण मगाशी मी म्हटलं त्या पद्धतीनं की राज्यघटना म्हणजे काय, तर राजकारणाचा जो खेळ आहे त्या खेळाचे शिस्तबद्ध असलेले नियम आहेत, ते नियम म्हणजे राज्यघटना. आणि त्यामुळे भारतातलं राजकारण आपल्याला जर अभ्यासायचं असेल किंवा त्याचा अभ्यास करायचा असेल तर मग ही आपल्या देशाची राज्यघटना नेमकी कशी आहे आणि त्या राज्यघटनेच्या सिद्धांतानुसार किंवा त्या राज्यघटनेतल्या कलमानुसार देशाचा राज्यकारभार चालतो का? कारण शेवटी असं असतं की सिद्धांत आणि व्यवहार याच्यामध्ये फारकत असते. जसं आपण ऐकणं आणि बोलणं म्हणजे डोळे आणि कान याच्यामध्ये कायमस्वरूपी चार बोटाचं अंतर आहे, तसंच सिद्धांत आणि व्यवहार याच्यामध्ये कायम अंतर राहिलेलं असतं. आणि सिद्धांत आणि व्यवहार याच्यामध्ये अंतर राहिल्यामुळेच राजकारणाचा खेळ रंगतो असं आपल्याला म्हणता येईल. म्हणून देशाच्या राज्यघटनेतले जे सिद्धांत आहेत, म्हणजे ज्याला आपण कलम म्हणतो, तरतुदी, कायदे, नियम, कायदे म्हणतो, ते नेमके कसे आहेत, ते कशा पद्धतीने वापरले जातात किंवा त्यातल्या पळवाटा कशा पद्धतीने शोधल्या जातात आणि राज्यकर्ते आणि विरोधी पक्ष किंवा सत्ताधारी आणि विरोधी पक्ष यांच्यातला कलगी तुरा कशा पद्धतीने रंगतो याविषयीची जी उत्सुकता आहे राजकारणाची, ती उत्सुकता आपल्याला या विषयामध्ये अभ्यासाला मिळणार आहे. त्यामुळे आज तूर्त तरी आपण इथे थांबूया आणि पुढच्या भागापासून आपण भारताची राज्यघटना नेमकी कशी आहे आणि तिचे म्हणजे त्यातल्या तरतुदी नेमक्या कोणकोणत्या पद्धतीच्या आहेत त्या पाहायला सुरुवात करूया. धन्यवाद.